शेतकऱ्याची मेलेली म्हैस बँकेच्या दारात. बँक आणि विमा कंपनीच्या बनवाबनवीला वैतागून बळीराजा झाला आक्रमक. मोखाडा तालुक्यातील ताकपाडा येथील प्रतिष्ठित शेतकरी नवसू दिघा यांची म्हैस पिलाला जन्म देताना मरण पावली. बँक व इन्शुरन्स कंपनीला कळवले असता कोणीही दखल घेण्यास तयार नाही. तसेच गेल्या 2 वर्षापूर्वी मरण पावलेल्या म्हशीची विमा सुरक्षा रक्कम मोबदला अद्याप मिळालेला नाही. इतर शेतकऱ्यांनाही विमा सुरक्षा असलेले जनावरांच्या मोबदल्याची रक्कम मिळालेली नाही. या सर्व बाबींना कंटाळलेल्या शेतकऱ्यांनी संघटित येऊन मेलेली म्हैस बँकेला सुपूर्त करण्याचा निर्णय घेतला. ट्रॅक्टरच्या सहाय्याने बँक ऑफ बडोदाच्या मुख्य दारावर पार्थिव आणण्यात आले. शेतकऱ्यांचा आक्रोश आणि संविधानिक पद्धतीने करण्यात आलेला निषेध पाहता बँक कर्मचारी वठणीवर आले. 30 दिवसाअंतर्गत विमा सुरक्षा रक्कम मालकास देण्यात येईल अशी लेखी देण्यात आली. लेखी दिल्याप्रमाणे 30 दिवसाअंतर्गत विमा रक्कम मिळाली नाही तर आम्ही बँकेला टाळा ठोकण्यास भाग पाडू, असे उपस्थित शेतकऱ्यांनी सांगितले. प्रसंगी मोखाडा नगर अध्यक्ष अमोल पाटील साहेब, शिवसेना ज्येष्ठ कार्यकर्ते वासुदेव भाऊ खंदारे, जिजाऊ ज्येष्ठ कार्यकर्ते हबीब भाई शेख, महेश भाऊ चोथे, मोखाडा पोलीस कर्मचारी उपस्थित होते. inews28 साठी मोखाडा मुख्य प्रतिनिधी अनवर कुरेशी
त्या 2022 साली म्हैस मेली, त्याचा पंचनामा केला, डॉक्टरनी पोस्टमॉर्टम रिपोर्ट पण दिला. तो पोस्टमॉर्टम रिपोर्ट देऊन सुद्धा अजून मला 2 वर्ष झाली, पहिल्या पण क्लेम मिळाला नाही. आता ही दुसरी म्हैस मेली. आता ह्या म्हशीचं मी काय करणार? पहिली 75,000ची म्हैस होती, ती मेली. आता ही 1.5 लाखाची म्हैस आहे. या जर माझ्यासारख्याची जर 1.5-1.5 लाखाचे असं नुकसान होतं, एखादा गरीब शेतकरी असेल, त्याचे जर नुकसान झालं तर तो आयुष्यातून उठेल. आता हे 1.5 लाखाची म्हैस मेलेली आहे, ती मी घरी ठेवून करणार काय? जमीन पुरून ठेवण्यापेक्षा बँकवाले मला इन्शुरन्स देत नाही, ते व्याजावर व्याज व्याज लावतात. मग ते व्याज भरण्यापेक्षा मी म्हैस आणून ते बँकेत ज्यांनी दिलेले आहे त्या बँकेत मी नेऊन ठेवतो. कारण हे एकच नाही, एक घोसाळीच आहे मधुमाळी, त्याची पण म्हैस मेलेली, त्याला पण कर्ज भेटला नाही. एक आंबेकर काका आहेत, आंबेकरची पण म्हैस मेली, त्यांना पण पैसे बँकेकडून मिळाले नाही. म्हणजे आणि ही माझी चौथी घटना आहे. या बँकेकडून 4 जणांनी कर्ज घेतलं, चार म्हशी मेल्या, चारही जणांना पैसे भेटले.
तीन म्हशी मेल्या, त्यांना त्यांचं काय भरपाई भेटलेली नाहीये, त्याच्याबद्दल काय सांगतात आपण?
नहीं, अभी जो है हमारा आयर अधिकारी से बात किया था, वो थोड़ा जल्दी से जल्दी वो पहला का क्लाइम जो है वो 2023 का है, वो पुराना का अभी क्या है प्रोसेस है, मैक्सिमम फास्ट करने के लिए वो कोशिश कर रहे हैं. इसका भी हम चेक करते हैं, इसका भी वो प्रोसेस करना पड़ेगा.